तर पंचेंद्रियांमार्फत तुम्ही जे जाणू शकत नाही, जर तुम्ही ते जाणलं, मग त्याला विशेष ज्ञान किंवा असामान्य ज्ञान म्हणतात. विश्वाचं स्वरूप कळू शकतं जर तुम्ही निर्जीवांची भाषा समजली तर. प्रत्येक रूप ते कसं बनलंय, जसजशा जगण्याच्या चिंता कमी होतात तसतसे मानव नैसर्गिकपणे विकसित होतात उच्च गोष्टींच्या आकलनासाठी. योगिक पद्धतीत आपण मानवी यंत्रणेकडे असं पाहतो. याला पाच आयाम आहेत, त्याचे पाच थर आहेत. सामान्यतः त्याला म्हटलं जातं कोश, म्हणजेच ओरे, याचा अर्थ आवरण, एकाच्या आत दुसरं. एक आहे भौतिक शरीर, ज्याला अग्निशरीर म्हणतात, कारण मुळात हा अन्नाचा ढीग आहे जो आपण काही काळात जमा केलाय. पुढचं आहे ते मानसिक शरीर, कारण आपण मानतो की बुद्धिमत्ता शरीराच्या प्रत्येक पेशीत आहे. बरीच स्मृती आणि बुद्धिमत्ता आहे डीएनएच्या प्रत्येक रेणूमध्ये. तुमचा मेंदू समजू शकेल त्यापेक्षा जास्त इतकी बुद्धिमत्ता आणि स्मृती इथेच सामावली आहे. तिसऱ्या थराला म्हणतात ऊर्जा शरीर. याचे तीन मूलभूत पैलू आहेत. पण पहिले दोन, जे साधारणपणे बरेच जण अनुभवतात, उजवा आणि डावा, ज्यामध्ये उजवीकडे छत्तीस हजार आणि डावीकडे छत्तीस हजार मार्ग किंवा वाहिन्या असतात, ज्यांना नाडी म्हणतात, ज्या एकशे चौदा वेगवेगळ्या प्रमुख बिंदूंवर मिळतात आणि या बिंदूंना पाहिलं जातं शक्यता म्हणून. तर रहस्यवाद या एकशे चौदा बिंदूंना ओळखतो एका भूगोलासारखं, शरीराच्या ऊर्जेचा भूगोल. आणि हे तुम्ही वापरू शकता मानवी यंत्रणेच्या काही सीमा ओलांडण्यासाठी. आता चौथा थर विज्ञानमय कोश म्हणून ओळखला जातो. विज्ञान शब्दाचा अर्थ हा आहे, हा दोन वेगवेगळ्या शब्दांपासून तयार होतो. विशेष ज्ञान, ज्ञान म्हणजे जाणणं किंवा समजणं, विशेष म्हणजे असामान्य पद्धतीने जाणणे. तर पंचेंद्रियांमार्फत तुम्ही जे जाणू शकत नाही, जर ते जाणलं तर त्याला विशेष ज्ञान किंवा असामान्य ज्ञान म्हणतात. तर आपण बोलतोय एका अशा आयामाबद्दल जो संक्रमित होतोय भौतिकतेकडून अभौतिकतेकडे. म्हणून पाचवा आयाम हा अमेरिकेतल्या नवयुगाच्या भाषेत ते म्हणतायत एथेरिक बॉडी. ही योग्य व्याख्या नाहीये. ही एक संक्रमण अवस्था आहे जिथे भौतिक हे अभौतिक स्वरूपात विरघळलंय. पाचवा आयाम ओळखला जातो आनंदमय कोश म्हणून, ज्याचं शब्दशः भाषांतर आहे आनंद शरीर. याचा अर्थ असा नाही की आत कुठेतरी आनंदाचा बुडबुडा आहे. हे संपूर्णपणे अभौतिक स्वरूपाचं आहे. हे अभौतिक असल्यामुळे आपल्याला माहीत नाही की त्याची व्याख्या किंवा वर्णन कसं करायचं. त्याला कोणतीच व्याख्या नाही, याचं कोणतंही वर्णन नाही. आम्ही त्याबद्दल बोलतोय फक्त आमच्या अनुभवावरून. जेव्हा आम्ही त्याला स्पर्श करतो, आम्ही आनंदात बुडून जातो.
म्हणून मुलांप्रमाणे आम्ही त्याला म्हणतो आनंद शरीर, कारण आम्हाला माहीत नाही की त्याचं नेमकं स्वरूप काय आहे आणि हे भौतिक स्वरूपाचं नाही आहे, म्हणून त्याला आम्ही एखाद्या व्याख्येत, शब्दात, वर्णनात कशातच बांधू शकत नाही. आता या आयामात प्रवेश करण्यासाठी ही सगळी प्रक्रिया आहे रहस्यवादाची, कारण हे अभौतिक स्वरूपाचं पुढे वर्गीकरण केलं जातं आमच्या अनुभवाच्या दृष्टीने की तुम्ही त्यात किती खोलवर सहभागी होताय. ते असं सांगतात, तुम्ही तुम्ही लहान फवाऱ्याखाली असल्यावर ह्या अभौतिक स्वरूपाच्या तुम्ही कसे असाल, किंवा तुम्ही त्यात पूर्ण भिजल्यावर कसे असाल, किंवा स्वतःला त्यात बुडवल्यावर नंतर कसे असाल, अशा प्रकारे याचं वर्णन आहे. या संदर्भात हे एक इथे मला माझा तर्क बाजूला <laughs> ठेवायला लागेल थोडाफार, कारण तिथपर्यंतच माझा तर्क पोहोचेल. याचा अर्थ काय आहे, तर ह्याला म्हटलं जातं विविध आयाम निश्चलतेचे. निश्चलतेला वेगवेगळे आयाम कसे असू शकतात? उदाहरणार्थ आमच्या अनुभवात जर तुम्ही सामान्यपणे माणूस मिनिटाला बारा किंवा पंधरा वेळा श्वास घेतो, श्वास हा थेट जोडलेला आहे की कसे मानसिक चढउतार होत आहेत. मला माहीत नाही विज्ञानाने ह्याचा किती अभ्यास केला आहे, पण आमच्या अनुभवात हे स्पष्ट आहे. समजा नैसर्गिकपणे प्रयत्नाशिवाय तुमच्या यंत्रणेसोबत योग्य ती गोष्ट करून नैसर्गिकपणे तुमचा श्वास जर अकराच्या खाली आला तर तुम्हाला कळून येईल विविध स्पंदने जी तुमच्या आसपास होत आहेत. या संदर्भात की सगळे अवश्राव्य ध्वनी ज्याद्वारे प्राणी संवाद साधतात ते तुम्हाला स्पष्टपणे जाणवू लागतात. जर तुमचा श्वास नऊच्या खाली गेला नैसर्गिकरित्या नियंत्रणाशिवाय, तर वनस्पती काय उत्सर्जित करतायत, वनस्पती जीवन ते काय करतंय ते तुम्हाला स्पष्टपणे जाणवू लागतं. जर तुमचा श्वास कमी झाला सहापेक्षा, तर निर्जीव वस्तू ज्या प्रकारे स्पंदित होतात याला ऋतंभरा प्रज्ञा असं म्हणतात. म्हणजे प्रत्येक स्वरूपाची स्पंदनं आणि त्याला जोडलेले आवाज तुम्हाला खूप स्पष्ट कळतात, किंवा दुसऱ्या शब्दात विश्वाचं स्वरूप समजून घेता येतं जर तुम्हाला निर्जीवांची भाषा कळली तर. ते एक स्वरूप, ते कसं बनलंय, ते काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे, ते सध्या काय आहे आणि ते कशात विकसित होईल, किंवा ते काल काय होतं आणि ते कशात विकसित झालंय, हे सगळं तुम्हाला स्पष्टपणे समजतं. जसजशा जगण्याच्या चिंता कमी होतात, तसतसे मानव नैसर्गिकपणे विकसित होतात उच्च गोष्टींच्या आकलनासाठी.
Uh,
पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थिरतेची पातळी. कारण श्वास ही जगण्याची प्रक्रिया आहे. जर तुम्ही स्थिर बसलात तर तो हळू होतो. तुमचं शरीर जितकं स्थिर बनतं तितका श्वास कमी होतो. तुम्ही जर तुमची सगळी यंत्रणा एका ठराविक निश्चलतेच्या पातळीवर आणलीत, जोरजोरात श्वास न घेता, तर तुमची जाणीव पुढे जाते, वाढते. जसजशी निश्चलता सखोल होते, ह्याला म्हणतात, बरं का, परंपरेत हे विविध प्रकारे मांडलं गेलंय. ह्याला साधारणपणे म्हणतात रुद्र, हर आणि सदाशिव. एक निश्चल आहे, पण तो तेजस्वी आहे, गरजतोय. दुसरा पण निश्चल आहे, पण तो अजूनही कार्यरत आहे. तिसरा संपूर्णपणे निश्चल आहे. आता जे संपूर्ण निश्चल असतं त्याला नेहमीच सर्वोच्च बुद्धिमत्ता म्हणून ओळखलं गेलंय. बाकीचं सगळं क्रियाशील राहण्याच्या चिंतेत आहे. ते स्वतःच्या बुद्धिमत्तेशी तडजोड करतायत एका विशिष्ट पातळीवर कार्यरत राहण्यासाठी. पण ते जे संपूर्णपणे निश्चल आहे त्याला सर्वोच्च बुद्धिमत्ता मानलं जातं. फक्त पूर्वेकडच्या रहस्यवादातच सृष्टीचा स्रोत हा नेहमीच सर्वोच्च बुद्धिमत्ता म्हणून मानतात. मला वाटतं की सर्वात मोठी चूक ही आधुनिक समाजाने केली आहे. लोकांना सांगितलं गेलंय, देव म्हणजे करुणा, देव म्हणजे प्रेम, देव म्हणजे उदारता. या गोष्टींचा तेव्हाच काहीतरी अर्थ आहे जेव्हा त्या तुमच्याकडे नसतात. प्रेम मिळालं नाहीये तर तुम्ही वर पाहाल, देवाने तुमच्यावर प्रेम करावं. जर तुम्ही उपाशी असाल तर दानशूर देव हवाय. जर तुम्ही खचलेले असाल तर करुणामय देव हवाय. पण तुम्ही जर कोणतेही पूर्वग्रह ठेवले नाहीत, जर तुम्ही गवताच्या पात्याकडे पाहिलं, फुलाकडे पाहिलं, अणूच्या रचनेकडे पाहिलं, तर एक गोष्ट आहे, सृष्टीचा स्रोत ही सर्वोच्च पातळीची बुद्धिमत्ता आहे जिला तुम्ही कुठेही ओळखू शकता. जर तुम्ही निर्मितीकडे पाहिलं तर ती बुद्धिमत्तेने ठासून भरली आहे सगळीकडेच. जर लोकांना एवढंच सांगितलं असतं की देव म्हणजे बुद्धिमत्ता, तर जास्त समजूतदार जग असतं. मी तोच विचार करतोय आणि तेच करण्याचा प्रयत्न लोकांच्या अनुभवात आणण्याचा, की सृष्टीचा स्रोत ही बुद्धिमत्ता आहे. तुम्ही जर ते ओळखलं तर तुम्ही त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न कराल.